मला दाजी सोबत लग्न करायचंय.
करू उद्या लावी ते तुझ्या बापाला तिकडं आत्याबाईकडे लावी लले उर उरक बरं लवकर लकन येणार आहे इथं.
काय ग अय्य दाजी येणार आहेत काय?
हो.
बरं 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 झालं तर लवकर सांगितलं. मी थोडी पावडर कमीच लावली, पावडर लावते म्हणजे त्यांना मी गोरी फक दिसल.
ते तुझ्या वऱ्याचं काय नाही करायचं, उरक.
अगं बाई, प्रेमाची पावडर लावते आता दाजीला, तुम्ही गोरी पान चिकनी चिकनी दिसायला पाहिजे.
काय पाहिजे
लले, काय लले, कुठे गेली हो लली?
ते बरं खाईन चला तुम्ही.
अय्यो दाजी आले काय हो दाजी आज तर तुम्ही मलाच आवाज दिलाय अगं बाई.
मंद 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 म्हणजे आगाव पडची नाही बाई, पलीकड हो बुलडोजर. तुला आवाज दिलाय म्हणजे घरी कोण नसतंय म्हणून आवाज दिलाय. आणि तू ही एवढी कशी पावडर लावलीस आज? भयानक पावडर लावलीस आता.
अहो दाजी, पावडर नाही लावली, तुमचं रोजच गलत फैमी होती. पावडर लावली, पावडर लावली, मी हाईच तेवढी गोरी बंग. दाजी मध्ये या की, या या बसा.
चहा बी काय नको करू बरं का लले.
अय्यो दाजी, तसं का म्हणू? माझ्या चहाला काही नाव ठेवता काय तुम्ही? तुम्हाला आज मी ना आळ्यायुक्त पोहे खाऊ घालते.
मला काहीच ना ग, मला फक्त ती मटकी दी तेवढी, मला घेऊन जायचंय मामीला, तुझ्या माईला सांग.
बर बर.
बाई लकनला पाणी दे, लकन आले ते.
हम्म अय्यो दाजीला बरं बरं.
काय निघत आहे ग त्याच्यात हं, काय निघत आहे शिव नाहीत ना.
दाजी पाणी धरा.
ती मामीला म्हणावं ती मटकी सांगितली. चला मामी येऊ का?
बाई मम्मा मला दाजी सोबत लग्न करायचंय.
हा. असं कुठं लग्न असतं होय ग बाई? हाय का?
मला दाजी सोबत लग्न करायचंय.
लग्न काय करते ते काय नाही बघावं लागन आधी.
त्यांना नोकरी आहे की मग.
कशाची नोकरी? घरच्या घरी फसवीत असते. तुझ्या बापाला लावू बघू त्यांना, तू पास आहे का आधी बघू.
मला आहेत ते पास.
मग त्यांना आहे का तू पास?
त्यांना बी मी किती मोठी फुलं आहे, त्यांना बी मी पास आहे.
ते म्हणलेत का तुला पास आहेस म्हणून?
ते माझ्यासाठी रोज येतात घरी.
अगं ती मटकी सांगितली होती म्हणून आले होते.
नाही, ते माझ्यासाठीच येतात ते.
तुझ्या बापाला लावू, आत्याबाईला विचारू बाई.
नको, मला आताच लग्न करायचंय दाजी सोबत.
त्यांचं बघू ना ते काय करतेत काय कमाई आहे काय नाही.
मला दाजी सोबत लग्न करायचंय.
तुझ्या बापाला येऊन दे, येड्यावणी करू नको.
मला चॉकलेट दे खायला दे. मला दाजी सोबत लग्न करायचंय.
आवडे गप करू करू, गप बस जरा, गप बस करू. उद्या लावी ते तुझ्या बापाला तिकडे आत्याबाईकडे लावी ते. करू बस गप आणि उरक लवकर चल. स्वयंपाक भिपाक आला पाहिजे सगळा. आज आकिदी पुरणपोळ्याचा स्वयंपाक आहे. लग्नच करायचं नुसतं सगळा या बाबी यायला पाहिजे का नाही तेवढंच येत आहे स्वयंपाक बी यायला पाहिजे उठ करू लाग मला सगळं.
येत मला पावडर लावता येत गण लावता येत माझं आता दाजी सोबत लग्न होणार आहे. तुम्ही सगळे बी या बर का लग्नाला आमच्या आता दाजीला मी बघायला जाणार आहे दाजी मला बघायला येते ना आणखीन एकदा.